राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारकडून एक मोठी दिलासादायक बातमी आहे. उन्हाळी भुईमूग आणि उन्हाळी तिळासाठी आता शंभर टक्के अनुदान मिळणार आहे. आज देशात खाद्यतेलाची आयात मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्यामुळे परकीय चलनाचा मोठा अपव्यय होत आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही सातत्याने वाढतो आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन केंद्र सरकारच्या राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत उन्हाळी भुईमूग आणि उन्हाळी तीळ पिकासाठी शंभर टक्के अनुदानावर प्रमाणित बियाणे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
भुईमुग पिकासाठी नाशिक, धुळे, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर आणि अकोला हे जाणार आहे. उन्हाळी भुईमुग पिकासाठी प्रति हेक्टर एकशे पन्नास किलो प्रमाणित बियाणे आणि उन्हाळी तिळासाठी प्रति हेक्टर दोन तर पाणी किलो. शासकीय बियाणे उत्पादक संस्थांकडून भुईमुगाचं वीस आणि तीस किलोचे तर तिळाचे पाचशे ग्रॅम व एक किलोचं पाकिट स्वरूपात.
या योजनेसाठी शेतकऱ्यांची कृषी नोंदणी असणं आवश्यक आहे. अर्ज फक्त महाडीबीटी प्रणालीवर प्रमाणित बियाणे.
या योजनेमुळे बियाण्याचा पूर्ण खर्च वाचणार आहे. प्रमाणित आणि सुधारित बियाण्यामुळे उगवण चांगली होते.
उत्पादन वाढल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, बाजारात चांगला दर मिळेल आणि देशात खाद्यतेल उत्पादन वाढल्यामुळे आयातीवरील अवलंबित्वही कमी होईल.
सर्व पात्र शेतकऱ्यांनी आजच महाडीबीटीवर अर्ज करावा, नजीकच्या कृषी कार्यालयात अधिक माहिती घ्यावी आणि ही माहिती आपल्या गावातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावी.